नमस्कार मंडळी, सस्नेह परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आज आपल्यासमोर सादर करीत असलेल्या कथेचं शीर्षक आहे अवकाळी. लेखिका सौ प्रांजली लाळे, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया अवकाळी. ह्या वर्षी उन्हाने जोर धरलेला. पाण्यासाठी पाणवठे शोधत बाया बापड्या दारोदार भटकल्या. वीस रुपयाला पाण्याची एक बादली विकत घेतली. घरात अन्नाचा कण नसला तरी पाण्याला पैसे मोजावेच लागले. पै पैसाठी कष्ट करणाऱ्या कष्टकऱ्यांना पाण्यासाठी तरसावं लागत होतं. दिनेशच्या गावाकडल्या घरात आईबाबा राहायचे. तो मात्र इकडे शहरात राहायचा, आय टीत ए सी रूमचा आरामदायक वेल फर्निश फ्लॅट. सुंदर बायको, मुलं, अगदी रमला होता संसारात. वर्षाकाठी गावाकडून येऊन शेतावरचे वर्षभराचं धान्य भरून द्यायचे ना त्याचे बापू. माई बापूंनी कष्ट करून त्याला शिकवून मोठा साहेब बनवलं. पण तो परत गावाकडे फिरकलाच नाही. मायबापू फोन करायचे, पण हा टाळून द्यायचा गावाकडे यायचं. खरंच इतकं स्वार्थी कसं कोण होऊ शकतं नाही? ह्या वर्षीचा दुष्काळ जरा जास्तच परीक्षा घेत होता. बापूही आता थकले होते. माय माऊली बिचारी कोंड्याचा मांडा करत होती. बापूंनी फोन केला दिनेशला, सगळी सत्य परिस्थिती सांगितली. पोरा, अरे या वर्षी म्या काय बी पिकू शकलो नाही बघ. तुला ह्या वर्षाला बाहेरूनच विकत घ्यावं लागल र सर्व. त्वा काय आला नाही मदतीला. म्या बी आता हतबल झालोय बघ. दिनेशने हे ऐकून हतबुद्धता आली त्याला, पण शहरातलं वारं लागलेला शहरी नागरिक असतो. बायकोही म्हणाली, राहू दे हो, काय फरक पडतोय, घेऊ इथून शॉपिंग मॉलमधून. पण वर्षभराचं बजेट बिघडताना दिसत असलं तरीसुद्धा त्याला गावाकडे जाणं काही मान्य नव्हतं. उद्या बापून जमीन विकण्याचा प्रस्ताव देणार होता तो. भरघोस पैसा मिळाला की मायबापूंना शहरात घेऊन येणार, तेवढीच आपल्या बायकोलाही मदत. हां, अर्थात जमीन विकायचा सर्वतोपरी निर्णय बापूंचा असणार आहे हेही निश्चित होतं. आर्थिक बजेट बिघडतंय असं दिसायला लागल्यावर शेवटी दिनेशने गावाकडे दोन तीन दिवस जाऊन यायचं ठरवलंच. बायकोलाही हा स्वार्थी निर्णय पटल्याने तीही चक्क निघाली त्याच्याबरोबर.
यथावकाश दारासमोर गाडी उभी राहिली. बापू खाटेवरच बसले होते. माय काहीतरी निवडत होती. लेकरं अचानक दारात दिसल्यावर काय आनंद झाला तिला. थकलेल्या हातांनी नातवंडांच्या चेहऱ्यावरनं हात फिरवताना अगदी आकाश ठेंगणं झालं होतं. बापू ते मात्र थंड नजरेनं शून्यात बघत बसले होते. हो ना, शेतकऱ्याचं आयुष्य हे असंच असतं. वरुण राजा कोपला आणि धरणीमाय तप्त झाली की काय बी खरं नाही. शेतीवर असलेलं अमाप प्रेम त्यांना अस्वस्थ करत होतं. दिनेश बापूंजवळ जाऊन बसला. मायनं तांब्याभर पाणी आणलं, ते गटागटा प्यायला. तृप्त असा त्याच्या मनातला आवाज ऐकू आला त्यालाच. हातपाय धुवून अंगणात चटई टाकून पौडला. बायको मुलं गावची सवय नसल्याने आतमध्ये झोपली होती. दिनेशला अंगणातल्या सावलीत गाढ झोप कधी लागली हे कळलंही नाही. तो झोपलाय असं पाहून बापू शेजारी येऊन बसले असावे की भास होता कोणास ठाऊक, पण डोळे उघडले तसं बायको मुलं तीसुद्धा अंगणात येऊन बसलेली दिसली. मायनं सर्वांसाठी चहा आणला होता. बापू मात्र वावराकडं चक्कर मारायला गेले होते. त्यानं मायजवळ विषय काढलाच. अगं माई, काय ठेवलं या गावात आता? ना पाऊस ना शेती. बापूंना म्हणावं विकून टाका हे शेत आता आणि चला माझ्याबरोबर शहरात. ऐकून माईच्या चेहऱ्यावरचा आनंद कुठल्या कुठे पळाला. हो ना, सगळं अनपेक्षितच होतं सारं. नाही रे बाळा, अरे ही जमीन आपली माय आहे, तिच्याशी प्रतारणा कशी करायची? बापू कधी बी मान्य नाही करणार आहे. अरे पैका गोळा करून ही जमीन विकत घेतली आहे त्यांनी. तू विचारशील त्यांना, पण जरा जपून हो. अरे बापू आणि मी इथेच राहिलं अगदी शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत. आमचं भागतं इथं. नजर चुकवून माय बोलली. बापू संध्याकाळी परत आले. बरं, घरी पाहुणे आले की गोडधोड व्हायला हवं नाही का? गावातल्या सावकाराकडून व्याजावर पैसे घेऊन आले येताना. थोडेफार तरी लेकराच्या हातावर टेकवायला हवेत ना. हातपाय धुवून देवासमोर हात जोडून जेवायला बसले. पिठलं भाकरी वरण भात वरपून खाल्ला अगदी सर्वांनी. पोरांनाही हा नवीन पदार्थ आवडला. आजी आजोबांचं घर अहो भारीच आवडलं की. शेणाने सारवलेलं अंगण, ओसरी, स्वयंपाकघर, एक खोली, हवेशीर शुद्ध हवा. बायकोही सासूच्या हातचे पदार्थ खाऊन अगदी खुश. अहो माई, हे पदार्थ आम्हाला रोज खाऊ घालायला चला की हो आमच्याबरोबर. माईच्या डोळ्यात अश्रू तरळले. ती खुश होती लेकरं आली तरी. भोळी होती ती. खरंच वाटलं तिला. ती रात्री बापूंना हा विषय बोलणार होती.
बापू बाहेर खाटेवर आकाशात पाहत पडले होते. माईनं सुपारी कातरून आणून दिली. तशी अस्वस्थता अधिक गहिरी होत गेली तिच्या मनातली. लेकाचा मनसुबा कळलाय ना हो तुम्हाला? बापू तसे समजून चुकले होते. अहो, इतके उन्हाळे पावसाळे पाहिले त्यांनी, ही गोष्ट लक्षात येणार नाही का? पण बोलून तरी काय फायदा? पोटाची भूक महत्त्वाची होती. निर्णय तर घ्यावाच लागणार होता. हो का नाही या मनस्थितीत रात्र तशीच न झोपता सरली. माईला तो दिवस अजूनही आठवतो ज्या दिवशी ती बापूंचा हात धरून मापटं ओलांडून गावात आली, घरात आली. एक छोटंसं खोपटं होतं बापूंचं. दिसायला रुबाबदार बापू, दिलदार मनाचा रांगडा गडी. माई साधी सालस, दिसायला सोज्वळ पण सोशिक. घरात सासू सासरे नणंद सर्वांचं निमूटपणे केलं. बापूही जमिनीच्या एका तुकड्यावरून वीस एकर जमिनीवर आले. घोर मेहनतीचंच फळ हो. एकमेकांच्या साथीनं संसार उभा राहिला आणि आज ही अशी वेळ यावी. दोघांचे डोळे ओलावले होते. यथावकाश झुंजूमुंजू झालं. बापू सकाळ धरणं गायबच झाले. ते कोणाला दिसेच नाही. दिनेश, सुनबाई सगळे उठले. माईनी तर डोळ्याला पदरच लावला. काही विपरीत तर घडलं नसेल ना? दिन्या, अरे आपलं बापू कुठं दिसत नाही बघ, दिनेश वैतागूनच म्हणाला. काही नाही ग माई, काय झालं? अगं असतील शेतावर नाही तर वावरावर. नाही ना र, शेजारचा माधवा बी येऊन गेला आत्ता, ते शेतावरनंच आला. तो बी विचारत होता कुठे आहेत बापू म्हणून. आता मात्र दिनेशची चांगलीच तंतरली. त्याचंही प्रेम होतंच बापूंवर, अर्थात थोडा स्वार्थही होता. आता पैसा महत्त्वाचा झाला होता ना त्याला. पण जे घर जिथं तो लहानाचा मोठा झाला, जी जमीन जिने त्याला महागाचं शिक्षण मिळवून दिलं, तो बाप ज्यानं त्याला घाम गाळून शिकवलं, त्यालाच तो विसरला होता. माई धाय मोकलून रडत होती. आता मात्र दिनेश हलला. गावभर मंदिरं, नातेवाईक, शेजारी सारं सारं शोधलं. अगदी हतबल झाला. बापू, अहो कुठे आहात तुम्ही? तुमच्या विना घर कसं अगदी सुनं सुनं वाटतंय. सुनबाई माईजवळ बसून होती. लेकरं तर घाबरली होती बिचारी. घर पोरकं तर होणार नाही ना? एक अनामिक भीती प्रत्येकाच्याच मनात रुंजी घालत होती. अचानक पावसाचं थेंब टपटप पडायला लागलं. सगळीजणं एकमेकांना सांभाळत होती, माईला दिलासा देत होती. तो दिवस सांत्वनाचाच होता जणू काही. पण एकत्र राहण्याचं महत्त्व मात्र दिनेशला समजलंच. हरवलेल्या बापूंना शोधायचं होतं, माईला सावरायचं होतं. सतत पडणाऱ्या पावसानं तप्त जमीन तृप्त होत होती. पाऊस अवकाळी का होईना, धरणीमाय मात्र शांत होत होती. बापूंसाठी प्रार्थना करतच सर्वजण कधी झोपलं कळलेच नाहीत.
सकाळी फटफटलं तर दिनेशला बाहेर गडबड ऐकू आली. अहो, पोलीस दिसले चार पाच. पोटात भीतीचा गोळा आला. ब्रह्मांडच आठवलं. बापू. बायकोला आवाज देत दिनेश बाहेर आला. पाहिलं तर बापू माणसांच्या गराड्यात बसले होते, मान खाली घालून. पोलिसांनी जुजबी चौकशी करून दिनेशच्या खांद्यावर थोपटलं. म्हणाले, सांभाळा आपल्या वडिलांना. काल पहाटे हायवेवर मोठ्या ट्रकसमोर आले होते. ट्रकवाल्याने एअर ब्रेकने गाडी थांबवली म्हणून. बापरे, हायवे तर इथून एक गाव ओलांडून आहे. कधी पोहोचले असतील बापू? दिनेश मनातल्या मनात बोलला. काहीच बोलत नाही आहेत. नशीब त्यांच्या एका ओळखीच्या माणसानं ओळख पटवली. सांभाळा, वडील पुन्हा मिळत नसतात, इन्स्पेक्टर बोलले. सर्वजण निघून गेल्यावर बापूंना जी मिठी मारली दिनेशने ती आयुष्यात कधीच मारली नव्हती. स्कॉलरपणाचा अहंकार बाळगत बापाच्या अडाणीपणाला तुच्छ समजत जगत होता तो. सर्व अहंकार मात्र आता विरघळला होता त्या मिठीमध्ये. जोरदार हंबरडा फोडत म्हणाला, बापू तुम्ही मला हवे आहात हो. बापूंच्या निस्तेज डोळ्यातला काजवा चमकला. डोळ्यातून घळघळा पाणी आलं. चला बापू, चला बरं घरात. तुम्ही कुठेही नाही जायचं आता. आम्हीच येणार दर सहा महिन्याला इथे तुम्हाला आणि तुमच्या धरणी मायला दोघांनाही भेटायला. मंडळी, आवडली का आजची कथा? अभिप्रायामध्ये नक्की सांगा. आजची कथा आणि आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. यूट्यूब आणि स्पॉटीफायवर सुद्धा. धन्यवाद.